विनंती, आपण या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करून त्यांना वंदन करायचंय.
दगडूजी महाराज एकदा केलं पुन्हा भाषणाच्या टायमिंग.
पूज्य गुरुजी वर्ग आणि ते जमल्या माझ्या बाळ मित्रांनो, आज मी तुम्हाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह झाला. त्यांनी आपली पहिली शाळा पुणे येथील काढली. त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला. जाता जाता एवढे बोलतो, तिने किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे दोहे त्याच्या सारेने तिने गिरवले.
मी इयत्ता तिसऱ्या वर्गात शिकते. मी तुम्हाला सावित्रीबाईविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. शिक्षणाच्या स्वर्गाचे जुने उगवले दार, किती सावित्री आज जगाची शिलेदार.
ह्याचा बघू बरं. त्याचा
आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे व आईचे नाव लक्ष्मीबाई होते. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा विवाह लहान वयात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला होता. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले होते. अशा या महान पहिल्या स्त्री शिक्षिका यांचे निधन 9 मार्च 1831 रोजी झाले. समाजाला जणी दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. एवढेच बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे नाव स्वरा संतोष जोशी आहे. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यात या गावी झाला.
हा कर नका व्हिडिओ.
यांचे नायगाव येथे झाला.
हे बंद कर व्हिडिओ.
यांचा मृत्यू.
रेकॉर्ड हो रहा नहीं क्या?
माझे नाव अक्षता आहे. मी इयत्ता दुसरी वर्गामध्ये शिकते. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये झाला. त्यांच्या वडिलाचे नाव खंडोबाजी नेवसे पाटील, आईचे नाव लक्ष्मी आहे. त्यांनी पुणे मध्ये बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली.
का बर?
धन्यवाद.
अतिशय.
माझे नाव अश्लेषा आहे. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1829 रोजी सातारा जिल्ह्यातील नागाव या गावी झाला. त्यांनी पहिली मुलींची शाळा काढण्याचा मान मिळवला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. माझे नाव देवयानी ज्ञानेश्वर शिंदे. इयत्ता मी 6वी या वर्गात शिकते. आज मी तुम्हाला सावित्रीबाई विषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई या भारताच्या पहिल्या महिला होत्या. त्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. जय हिंद, जय भारत. बलिदान तीच सावित्री आज जगाचे दिले दान, तीच सावित्री आज जगाचे दिले दान. माय सावित्रीच महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्रीच महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांना कडवा संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा.
1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात मुलींची पहिली शाळा उघडली. जय हिंद, सृष्टी.
जय ठेवके झाली सूत्री पहिली शिक्षिका.
काय?
समाजाचा छळ सोडली उंचावरी पताका.
श्रेया बघ चिडवलं. आहे ज्योतिबा फुले यांचा
आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे.
ज्योतिबांनी त्यांनी शिकवले. सावित्रीबाई व ज्योतिबांनी 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्यात मुलींची पहिली शाळा उघडली.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म 1831 या रोजी झाला. त्यांचा विवाह लहानपणी झाला.
ज्योतिबा परिवर्तन समाजात दिले नारा समाजात
त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 या रोजी झाला.
क्रांतीज्योती सावित्रीबाई.
लक्ष्मी असे होते व त्यांचे वडिलांचे नाव खंडोजी असे होते.
जय बंडू.
जय जय.
फुले, जिच्यामुळे शिकले दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, Savitribai Phule.
बघू. आमची आई माय माय काळे हे गोरे.
Good morning everyone. My name is Pallavi. Today is 3 January, Savitribai Phule Jayanti. Savitribai Phule was a great woman. She was the first woman teacher of India. She born on 3rd January 1831.
third
She born at Naigaon in Satara, Maharashtra.
born म्हणजे जन्मले.
Her father name was Khandoji Navaste Patil.
जन्मले कुठं जन्मले?
Her mother name was Lakshmi Bai.
जन्मले बर्ण म्हणजे जन्मले.
She was married to Jyotirao Phule 1840.
कुठं जन्मले? Naigaon येथे. तो आमचे
She loved to and Jyotirao educated in Savitribai after marriage.
Kale गोरीची आजी, गोरीची आजी.
She was started first girls' school of India in 1848, Pune.
हा Savitribai, Savitribai.
Thank you.
समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली.
तुझा बाप करणार होता का?
सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि तारण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार.
नेट चालू तुझा बाप करणार होता का? दगड येऊन करणार होता का? हा माय नमस्कार.
माझे नाव साधना आहे. आज मी ज्या स्त्रीने शिक्षणाची मशाल पेटवली त्या स्त्रीची मी यशोगाथा सांगण्यास उभी आहे.
छान भाषण घेते पण पाठ करायला वेळ नसताय. काय म्हणतो ना काय
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या.
काळे गोरे श्रेया चिडवलेले नाही चिडवलेले
त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा यांच्याशी झाला.
नाही भेषण घेतलंय कृष्ण
विवाहानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले.
थांब रे. गुंड्या
ज्या काळात स्त्रीला शिक्षणाचा भान नव्हता त्या काळात सावित्रीबाईंनी अंधारलेल्या काळात ज्ञानाचा दिवा पेटवला. जाता जाता एवढेच बोलते की धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याग, धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याग.
जंजवार
या तुझ्या वेदनाची बहरली पाहिजे.
किती दुबळ्यांची मुले, किती दुबळ्यांची मुले.
ज्ञानाची सावली ती क्रांती ज्योती सावित्रीबाई. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गादेकर आणि प्रकाश. मी इयत्ता सहावी वर्गात शिकते. मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. लक्ष्मी ही सावित्रीबाई फुले यांनी नवऱ्या ज्योतिबा फुले यांच्याशी विवाह केला.
धन्यवाद.
मी इयत्ता सहावी या वर्गात शिकतो. आज मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी भाषण बोलणार आहे. तिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, तिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले. तीच ज्ञानदाती तीच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. तीच ज्ञानदाती तीच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
कुणाला? चिडव गाणी.
सावित्रीबाई फुले यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी होते.
खंडोबाजी.
त्यांचा जन्म
कोण म्हणलं रे खंडोबाजी?
सातारा जिल्ह्यातील झाला. जाता जाता एवढेच म्हणतो की खूप झाला अंधाराचा दिवा पाहिजे, खूप झाला अंधाराचा दिवा पाहिजे, त्या देशाला सावित्रीबाई सारखा दिवा पाहिजे.
सावली समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली.
पाटील. मी कोणची
सूर्याप्रमाणे तेजसणारे व्यासपीठ, चांदण्याप्रमाणे शीतल छाया देणारी गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार.
नाही. लक्ष्मी आंटी, आंटी.
माझे नाव सोनम आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्यांच्या यशोगाथा सांगण्यास मी उभी आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबांशी झाला.
सगळ्या लक्ष्मीबाई. 3 जानेवारी मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई
विवाहानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईला लिहायला वाचायला शिकवले व पुण्याच्या बुधवार पेठेमध्ये पहिली शाळा काढली.
त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील
लोक त्यांच्यावर शेण दगड फेकत पण त्या डगमगल्या नाहीत.
हेच पप्पाने सांगितलं ते माझ्या म्हणाना.
त्यांनी शिकवणे सुरू ठेवले. त्यांनी गोर गरीब व अनाथांना आधार दिला.
हे सांगाल
सती बालविवाह, केशवपणा अशा वाईट प्रथांना त्यांनी विरोध केला.
नाही.
काव्य फुले 52 कशी संपदासारखी रत्नासारखी काव्य फुले काव्यसंग्रह लिहून समाज जागृत केले व स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भय व्हा हा संदेश दिला. दुर्दैवाने 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाईंनी अखेरचा श्वास घेतला.
काढू.
या थोर क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाईंना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. लावली समाजाला दिली ज्ञानाची सावली, क्रांतीज्योती धन्य ती सावित्री माऊली, क्रांती ज्योती धन्य ती सावित्री माऊली. सर्वांना नमस्कार. माझे नाव पृथ्वीराज बालाजी मुंडे आहे. मी इयत्ता 6वी या वर्गात शिकतो. सावित्री तूच महान, सावित्री तूच महान, सर्वांना शिक्षण दिले समान. हातात पुस्तक मनात जिद्द, स्त्री शिक्षणाचे स्वप्न केले सिद्ध, स्त्री शिक्षणाचे स्वप्न केले सिद्ध. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन आणि इथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी विनम्र विनंती. स्त्रियांच्या शिक्षणाची दारी, स्त्रियांच्या शिक्षणाची द्वारी, सावित्री तूच कैवारी. स्त्रियांच्या शिक्षणाची द्वारी, सावित्री तूच कैवारी. तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी सावित्रीस लिहायला वाचायला शिकवले. पुणे जिल्ह्यातील बुधवार पेठेत सावित्रीबाई फुलेंनी मुलींची पहिली शाळा उघडली. शाळेत शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर शेण दगड गोळा फेक करीत असत, तरीही त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी गरिबांना शिकवले, अनाथांना आधार दिला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जाता जाता एवढंच म्हणतो की स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाची ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती. लोक त्यांना म्हणतात क्रांती ज्योती. आज आहे त्यांची जयंती, म्हणून तर जगती अमर माय सावित्री, म्हणून तर जगती अमर माय सावित्री. जय हिंद, जय भारत.
इयत्ता सातवी शिकतो. शिक्षणाच्या स्वर्गाची तिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाची तिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. आज 3 जानेवारी मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावा अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई व ज्योतिबांनी 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्यात मुलींची पहिली शाळा उघडली. जाता जाता एवढंच म्हणतो, समाजात जिने दिली ज्ञानाची सावली, समाजात जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली.
धन्यवाद.
माझे नाव आहे शिवनील विलास टेंकाळे. मी आता सातवी या वर्गात शिकतो. आज सावित्री फुलेबाई जयंती आहे. त्यांना सर्वप्रथम त्यांना माझे त्रिवार त्रिवार वंदन. 3 जानेवारी 1831 रोजी त्यांचा जन्म झाला सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी होते. त्यांना ज्योतिबांनी लिहाय वाचाय शिकवले. भारतातील ते पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी मुलींची शाळा काढल्यामुळे त्यांना लोक हिणवून बोलायचे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तिच्यामुळे शिकली तीन दुबळ्यांची मुले, तिच्यामुळे शिकली तीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले.
माझं काढला कोपारा धाडायचं माझ्या. आज माझे
नमस्कार, माझे नाव सार्थक शाहूराज सूर्यवंशी. मी आता सातवी या वर्गात शिकतो. मी इथे तुम्हाला सावित्रीबाई फुले विषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे हे माझी नम्र विनंती. पुण्यात स्त्री शिक्षणाची सोय नव्हती, म्हणून तेव्हा ज्योतिरावांनी 1848 मध्ये मुलींची शाळा सुरू केली.
अरे बाजूला सर.
मुलींच्या शाळेत शिक्षकाही मिळत नसत, तेव्हा ज्योतिरावांनी आपल्या पत्नीला लिहाय वाचायला शिकवले व शिक्षक म्हणून नेमणूक केली. सावित्रीबाईंना स्वतःचे अपत्य झाले नाही म्हणून तरीही त्यांनी दीनदलितांना व अनाथांना जवळ घेऊन मुलाप्रमाणे प्रेम करत होते. जाता जाता एवढंच म्हणतो की समाजाला जिने दिले ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिले ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली.
हे माझ्या माझा उद्या दावर
सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली.
मला म्हणायचं होतं डोळा करता. सगळेजण हीच शायरी
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अक्षरा विठ्ठल शिंदे आहे. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सर्वप्रथम सावित्रीबाईंना माझे त्रिवार वंदन.
आलंय त्यांना.
सन्मान ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव मीराबाई असे होते, लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुलेंशी झाला.
मीराबाई काय अद्या अद्या मीराबाई.
विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. सावित्रीबाई खूप हुशार व जिद्दी होत्या. अखेर 10 मार्च अखेर प्लेग पीडितांची सेवा करीत असताना त्यांनाही प्लेग झाला आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडलेला.
धन्य क्रांतीज्योती सावित्रीबाई, धन्य क्रांतीज्योती सावित्रीबाई. माझे नाव वेदिका सुनील आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. आज मी तुम्हाला सावित्रीबाई विषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती.
इधर ये, इधर पे अभी इधर इकडे आणतो.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या पहिल्या भारताच्या शिक्षिका महिला होत्या.
ए इधर ये योग्य त्याच्याहून घे आधी त्यांना देत नाही तर त्याच्याकडे दिलं सर पहिले. घे तुझ्या
त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये झाला होता.
घे घे घे.
रोजी
आधी कशाला त्याचं भाषण कशा केला डिलीट कर त्याचं भाषण.
सातारा जिल्ह्यातील नायगाव गावी येथे झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे असे होते. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते.
सांडला मोबाईल.
धन्यवाद.
छान. यानंतर
दुबळ्यांची मुले तिच्यामुळे शिकली ती दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे मित्रमैत्रिणींना सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वाती विनोद शिंदे. आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. मी म्हणते ना, इंसान इतनी मेहनत करे की तकदीर बदल जाए, इंसान इतनी मेहनत करे की तकदीर बदल जाए. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुलेंशी झाला. मी म्हणते ना, विवाहानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्यांच्या या क्रांतिकारक निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. लोक त्यांच्यावर शेण चिखल दगड फेकत, पण त्या डगमगल्या नाही. त्यांनी त्यांचं शिकवायचं काम चालू ठेवलं. त्यांनी गोरगरीब, अनाथ, विधवांना आधार दिला. सती, बालविवाह, वेश्यपणाच्या वाईट प्रस्थानांना विरोध केला. त्यांनी बावन कशी, संबोधन, रत्नाकर सारखे काव्यग्रंथ लिहून समाज जागृती केली. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भय व्हा असा संदेश दिला. आज मी जाता जाता एवढेच म्हणते की आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबांच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबांच्या लेकी. नका समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी. नका समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी.
तुम्ही या सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं आपले भाषण विचार व्यक्त केलेले आहेत.
दगना माझं केलं नाहीस का?
आता कुणी बोलायचं नाही. आता आपण या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे येत आहोत. एकदा सगळेजण मोठ्यानं घोषणा द्या बरं, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. यानंतर मी विनंती करतो आमचे सहकारी मित्र कलवले सरांना की अवघ्या 2 मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं आपण शुभेच्छा द्याव्यात.
आपण करू की करू करू.
करू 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 पुन्हा करू करू करू.
धन्यवाद सर. आज 3 जानेवारी स्त्री शिक्षणाच्या आद्यजनक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आणि आजच्या या मंगलमय प्रसंगी
पप्पाला धाडायचं
हा का पप्पाची आयडी?
आपणा सर्वांना दोन शब्द सांगण्याचं पवित्र कार्य आमच्या शाळेचे संयोजक आदरणीय, या कार्यक्रमाचे संयोजक आदरणीय भट्टे सर यांनी मला दिला.
तर टाकलं आयडी थांब येणार झाले नंबर टाकले तरी पण
बरं हे कर, फॉलो करून घे आपल्याला.
हे माझं मी महत् भाग्य समजतो.
हायेस्ट.
थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा.
अरे मी करतोय.
थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा.
हे अरे बदल की नीट.
आपणही त्यांच्या समान व्हावे, बोध सापडे हाच खरा.
उभे कर, उभे उभे. वाईट वाईट आप समजायचे त्यात, समजायचे आयडी येतात.
आपणही त्यांच्या समान व्हावे, बोध सापडे हाच खरा.
वाईट आप वाय. अरे खाल्ले खाल्ले.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या 3 जानेवारी रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी खंडोजी नेवसे पाटील यांच्या घरामध्ये त्यांचा जन्म झाला.
आणि तू तुझ्या तुझ्या आयडीला कर आता.
हा गरड पुढे बघा. सर्व विद्यार्थ्यांनी बैठे बैठे सावधान, समोर बघा. तुम्हाला काहीतरी नवीन सांगण्यासाठी मी उभा आहे.
पियुषाला
माझा भाऊ आताच
पियुषाला पियुषाला पियुषाला
या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी सावित्रीबाईंच्या जीवन
माय सावित्री यांची जयंती संपन्न होत आहे.
बोल.
या जयंती निमित्ताने उपस्थित आमच्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय केंद्रे सर, तसेच आमच्या शाळेतील शांत संयमी म्हणून ओळखले जाणारे सर्वांचे आवडते शिक्षक सन्माननीय देव सर,
हे बघा थांब तसंच थांब. अरे यार
तसेच शिक्षक कसा असावा आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या शाळेचा कार्यभार चालत आहे असे आमचे स्नेही खरात सर, तसेच या कार्यक्रमाचे संचलन करणारे आणि विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देणारे, त्यासाठी ज्यांच्या जयंती निमित्ताने ज्यांचा आदर्श घेऊन या शाळेमध्ये माय सावित्री बाईंच्या वेशभूषेमध्ये आलेले आहेत अशा माझ्या सर्व विद्यार्थिनी
थांब जरा. बघ आता किती क्लिअर निघलं ते.
आणि माझ्या बालमित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर माय सावित्रीच्या जीवनावर मनोगत व्यक्त केलेले आहे. कलवले सरांनी पण मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण व्हावा आणि आपल्या मनातील भावना विचार व्यक्त करता यावेत म्हणून असे अनेक सहशालेय उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवत असतो.
विद्यार्थी मित्रांनो, 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यामध्ये नायगाव येथे माय सावित्रीचा जन्म झाला. ज्या काळामध्ये जन्म झाला त्या काळामध्ये स्त्रियांना घरच्या बाहेर निघून शिक्षण घेणं हे महापाप समजलं जायचं. शिक्षण हे ब्राह्मणांच्या अधिकाराखाली त्यांनी शिक्षण घ्यावं अशा कर्मकांडाने ते एक समाजात नियम बनवलेले होते आणि स्त्रियांनी शिकलं तर समाज बिघडेल असा त्या काळामध्ये संदेश पसरवला गेला. स्त्रियांचं एकच काम आहे, त्यांनी फक्त चूल आणि मुलं सांभाळलं पाहिजे, स्त्रियांनी शिक्षण घेऊ नये, समाज बिघडतो असा.
टाइम कुठे दिसते रे सर? त्या टाइम दिसणार
वैज्ञानिक आहेत, शिक्षिका आहेत आणि महिला या देशाच्या राजकारणामध्ये सहभागी होत आहे.
बोट काय
म्हणून आपल्या देशाची पहिली महिला राष्ट्रपती कोण होत्या?
सुलतानचं का भाषण घेत नाही तर
राष्ट्रपती, पहिली महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचल्या.
शिवाय देऊ नको राजवीराव.
यासाठी विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, माय सावित्रीचं पूर्ण आयुष्य समाजाच्या जोपर्यंत शिक्षण मिळणार नाही तोपर्यंत समाज सुधारणार नाही. म्हणून त्यांनी शिक्षणाचं महत्व ओळखलं आणि मुलींना शिक्षण दिलं. विद्यार्थी मित्रांनो, माय सावित्री आणि महात्मा ज्योतिबा फुले या दाम्पत्याला मुलगा नव्हता, अपत्य नव्हतं, परंतु त्या काळामध्ये ज्या विधवा महिला होत्या त्यांच्या
काशीनाथ
काशी बरं खाल्लास का रे?
या अनेक कृत्यापासून जे मुलं व्हायचे ते मुलं त्यांनी दत्तक घ्यायचे.
खाल्लास का तू काशी बरं?
म्हणून असाच एक यशवंत नावाचा मुलगा त्यांनी दत्तक घेतलेल्या मुलाचं नाव काय होतं? यशवंत मुलाला त्यांनी दत्तक घेतले आणि त्याला चांगल्या पद नावाची महाभयंकर साथ सुरू झाली. आणि एके दिवशी प्लेगची सेवा करत असताना, प्लेगच्या रोग्यांना सेवा देत असताना माय सावित्रीला प्लेगची लागण झाली आणि समाजाची सेवा करत करत त्यांनी जीवनाचा अंत होईपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत समाजाची सेवा केली. या अज्ञानात शिक्षण देऊन स्त्रियांचं जीवन प्रकाशमान केलं. असे या महान माय सावित्रीबाई फुले यांचे अनंत उपकार आपल्या समाजावर आहेत. आणि शेवटी या महान नारीला मी अभिवादन करतो आणि मी.
सरांचे या ठिकाणी खूप खूप आभार. अध्यक्षीय समारोपानंतर आपल्या शाळेतील एक विद्यार्थिनी, आपण तिचा वाढदिवस साजरा करणार आहे. मी तिला विनंती करतो की तिने पुढे यायचंय आणि सर्व शिक्षक वर्गाला विनंती की आपण
तुझा का वाढदिवस?
बरं, ठीक आहे.